मध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रतिनिधी हनुमंत पांचा. सध्या आपण आहोत अ, पाण्याची तीव्र टंचाई लोहा शहरामध्ये काही बऱ्याच काही दिवसापासून जाणवत होती. त्यावर आता नगरपालिका प्रशासनाने उपाययोजना करून लिंबोटी धरणाचे पाणी सुनेगाव तलावामध्ये सोडलं आहे. तर या ठिकाणी प्रत्येक कर्मचाऱ्याच्या ड्युट्या आहेत, रात्री ड्युटी आणि दिवसाची ड्युटी. अथक प्रश्न अ, प्रयत्नामधून हा सफल योजना राबवली आहे मुख्याधिकारी साहेबांना आणि याबद्दल आपल्यासोबत अ, नगर परिषद कर्मचारी आहेत गंगाधररावजी दळवे. सध्या यांची या ठिकाणी अ, ड्युटी चालू आहे. तर आपण अ, त्यांना एक दोन काही प्रश्न विचारू. अ, सर, आता कसं आहे परिस्थिती प- पाण्याची शहरामध्ये?
अ, अ, सुनेगाव तलाव हा क- कोरडा ठाक पडला असल्यामुळे माननीय आमचे मुख्य अधिकारी व इतर कर्मचारी हे अ, अति प्र अ, परिश्रम घेऊन अ, काम करत आहेत आणि अ, मा हे प्रत्येक प्रत्येक जणाला प्रत्येक अ, ठिकाणचे सी आर जे असतात त्या त्या ठिकाणी कर प्रत्येक कर्मचाऱ्याचा, कर्मचारी कोणीही असो, मग तो लेखापाल असो, करनिर्धारण अधिकारी असो किंवा कोणीही असो, प्रत्येकाच्या ड्युट्या लावून अ, लोहा शहराला पाणी पुरवठा करण्याकरिता अ, माननीय अ, मुख्य अधिकारी श्रीकांत लाळगे यांनी अ, खूपच अ, अ, कडेकोट अ, क- पाण्या पाण्याकरता बंदोबस्त जसा लाग लावला तसा बंदोबस्त कर्मचाऱ्यांचा लावून हे पाणी आणण्याकरता प्रयत्न करत आहेत आणि तो अ, प्रयत्न खूप सफल झालेला आहे आणि सुनेगाव तलाव तलावामध्ये पाणी अ, येऊन अ, दाखल पण झालेला आहे,
भरपूर प्रमाणामध्ये जमा झालेला आहे.
जमा झालेला आहे.
आपला नांदेड जिल्हा यूट्यूब चॅनल.